मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचं जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल तर जिल्हा न्यायालय भरती, ठीक आहे. तर सर्वच काही जिल्हा न्यायालय आलेले असेल, बहुतेक एकत्र त्यांनी सर्व जिल्हा न्यायालयाची जाहिरात देणं अपेक्षित होतं, परंतु जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची जाहिरात येत आहे. ठीक आहे. हां, नगर, आता नगरची झालेली, छत्रपती संभाजीनगरची झालेली आहे, आता लातूरची त्या ठिकाणी ही जिल्हा न्यायालय भरती जाहिरात आहे. याची शेवटची तारीख तुमची चौदा मे तारीख आहे. सफाईगार नावाचं पद आहे, तेरा एकूण जागा आहेत आणि पेमेंट चांगली आहे. लक्षात घ्या, बेसिक तुमचं मूळ वेतन एक पंधरा हजार सुरुवातीचं आहे, म्हणजे पंधरा हजार, त्याच्यामध्ये वेगळे भत्ते आले, टी ए डी ए वेगळा आला, म्हणजे एकंदरीत सुरुवातीला तुमची पेमेंट जी तुमच्या अकाउंटवर पडेल पहिल्या महिन्याची एक साधारणतः त्या ठिकाणी एक तेवीस चोवीस हजार प्लसमध्ये पेमेंट असेल तुमची. ज्याला कोणाला फॉर्म भरायचा असेल तर सातवी पासवर फॉर्म आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्ही जो जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरला आहे शिपाई हमाल, ते पद वेगळं आहे, लक्षात असू, आणि सफाईगार नावाचं पद वेगळं. या सफाईगार पदामध्ये संपूर्ण सफाई रिलेटेड तुम्हाला कामं करावी लागणार आहेत, आता स्पष्ट सांगतो. हां, ज्या मुलांना फॉर्म भरायचा त्या सर्व जणांनी नक्की फॉर्म भरा मित्रांनो. सविस्तर आपण तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे ते सुद्धा सांगणार आहे. महानी अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर फॉर्म दिलेला आहे, त्याची प्रिंट काढा, फॉर्म ऑफलाईन आहे, लक्षात ठेवा. शेवट तारीख चौदा मे आहे, सर्वांनी फॉर्म भरायचा आहे सर्वांनी. ठीक आहे. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पदाचं नाव आहे सफाईगार. तर या सफाईगार पदावरून तुमच्या लक्षात आलं असेल सफाईविषयी सफाईविषयी कामं आहे. तर मित्रांनो सर्व सफाईविषयी काम, सिटी सिव्हिल कोर्ट शिपाई एकोणीसला होईल, राठोड नक्की होईल त्या ठिकाणी. ही ॲड लातूर जिल्ह्याची आहे. एकंदरीत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या ॲड येणार आहे. आता लातूर जिल्ह्याच्या दहा जागा तुमच्या कन्फर्म आहेत, तीन जागा तुमच्या वेटिंगच्या, अशा टोटल तेरा जागा त्या ठिकाणी आहे. ठीक आहे. लातूरची जाहिरात आहे ही. ठीक आहे, इथं लिहिलं नाही बहुतेक, लातूर नाही लिहिलं. ठीक आहे. फॉर्म कसा भरायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो तुमचा इथं क्लिअर करतोय. हां, पगार तुमची सांगितलं तुम्हाला, मूळ वेतन पंधरा हजार आहे ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत शेवटपर्यंत. पास काय येतात सातवी पास. तुम्ही जे फॉर्म भरले सेम त्याच फॉर्मवरती हे पद आहे. आता यामध्ये लक्षात असू द्या तुमचा फायदा कसा आहे, जर त्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाचं हे लवकर जर झाले तर बहुतेक शक्यता आहे लवकर होतील, तुमच्या एक्झाम लवकर होतील. यामध्ये कुठली एक्झाम आहे का, तर एक्झाम नाही. रिटर्न एक्झाम तुमची यामध्ये आहे का, लक्षात असू द्या. इथं बघा, इथं तुमची परीक्षा घेणार नाहीत, इथं फक्त त्या त्या ठिकाणी तुमची स्वच्छता चाचणी, स्वच्छता आणि चापल्य चाचणी आहे आणि चापल्यता चाचणी, आणि दुसरी गोष्ट तुमचा इंटरव्ह्यू आहे. तुमचा काय त्या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. एवढीच प्रोसेस त्या ठिकाणी आहे फायनल तुमचं सिलेक्शनसाठी. त्यानंतर तुमचं लगेच त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. सर्वजण त्या ठिकाणी फॉर्म भरा. फिक्सिंग नाही, जिल्हा न्यायालयामध्ये फिक्सिंग हा प्रकार नाही मित्रांनो, लक्षात असू द्या. फिक्सिंग बिक्सिंग होत नाही तिथं. हम्म.
हां, सिलेक्शन होईल, काळजी करू नका, सिलेक्शन होईल. आणि सर्व येणार आहे बघा, सर्व तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुमच्या जिल्ह्याची सुद्धा जाहीर, सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्याच्या सफाईगार सर्व सर्व जिल्हा महाराष्ट्रातील सर्व जिल्हे या सर्व जिल्ह्यांचे जिल्हा न्यायालय तर त्या ठिकाणी एक जाहिरात आहे ती ॲड येणार आहे. कुणाची? सफाईगार या पदाची, सफाईगार म्हणा सफाईदार म्हणा त्या पदाला, या पदासाठी. ठीक आहे. आता सविस्तर आपण जी पी डी एफ आहे ती पी डी एफ घेतो. एज्युकेशन काय त्या ठिकाणी, फॉर्म कसा भरायचा आहे, कशा प्रकारे फॉर्म आहे, किती चौदा तारखेपर्यंत तुमचा लातूर जिल्हा न्यायालयामध्ये त्या ठिकाणी फॉर्म गेला पाहिजे, लक्षात असू द्या. फॉर्म तुम्हाला ऑफलाईनच भरायचा आहे. फॉर्म कसं भरायचा आहे? ऑफलाईनच भरायचा आहे. लातूरची जाहिरात आहे, चौदा मे त्याची शेवट तारीख आहे आणि चौदा मेला तो फॉर्म पोहोचला पाहिजे, एवढं लक्षात असून फॉर्म भरा. जर भरला नसेल तर नक्की त्या ठिकाणी फॉर्म भरा. ओके, चला तुम्हाला पी डी एफ दाखवतो, त्या पी डी एफ महत्त्वाची आहे. मित्रांनो, हे आहे जिल्हा व सत्र न्यायालय लातूर, भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस, पदाचं नाव आहे सफाईगार. दिसतंय तुम्हाला या ठिकाणी बघा, सफाईगार हे जे पद आहे या पदासाठी आहे. टोटल एकूण बघा या ठिकाणी टोटल तेरा जागा आहेत. कशा तेरा जागा आहेत तर बघा, जि लातूर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापना सफाईगार हे जे पद आहे या पदाकरता दहा जागा उमेदवारांच्या निवड सूचीतील असतील आणि तीन जागा ह्या उमेदवाराची प्रतीक्षा, म्हणजे तीन वेटिंगवाले आणि दहा तुमचे निवडीत, असे एकूण तेरा जागा त्या ठिकाणी सफाईगारच्या आहेत. फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी ऑफलाईनच भरायचे आहेत. वेतन त्यांनी दिलेलं आहे, एकत्रित वेतन आहे का, तर हे वेतन श्रेणी एस वनमध्ये आहे. हे केवळ तुमचं बेसिक वेतन आहे, याला मूळ वेतन म्हणतात, त्यामध्ये वेगळे भत्ते असतात. ठीक आहे, चला एक सुरुवातीला तुम्हाला बावीस तेवीस हजारपर्यंत, एक पंचवीस हजारापर्यंत पेमेंट पडून जाईल. विस्तृत सविस्तर तुम्हाला जाहिरातीची माहिती असेल पाहिजे असेल तर ती त्या ठिकाणी बघा. हे एक संकेतस्थळ दिलेलं आहे, Latur dot dcourt dot G O dot in इथं मिळू शकते. तसंही महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप तुम्ही जॉईन करा, तिथं तुम्हाला नवीन नोटिफिकेशन असेल ते मिळून जाईल. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक त्याची दिलेली आहे. सर्व जिल्ह्याची कधी येईन बघा, सर्व जिल्हे जसे आता लातूरची आलेली आहे, नगरची आली होती, छत्रपती संभाजीनगरची आली होती, तशी राहिलेल्या सर्व जिल्ह्याची येणार आहे. ठीक आहे, हां ती चार नऊ डाउनलोड करा. हे तुम्हाला डाउनलोड करायला तीस चारपर्यंत असणार होतं, ठीक आहे, हरकत नाही. हे आपल्याकडे आहे महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुप. ही पी डी एफ तुमची महान्यू अपडेट टेलिग्रामला दिलेली आहे, चेक करून घ्या. तिथं संपूर्ण फॉर्म जो तुम्हाला भरायचा आहे तो स्पीड पोस्टाने तुम्हाला टाकायचा. ब-, बघा, पात्र उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या नमुन्यातील अर्ज आणि त्यासोबत कागदपत्र स्वप्रमाणित, म्हणजे त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट जोडणार आहात. तुमचे क्वालिफिकेशन, कोणाचं दहावी असेल, कोणाचं बारावी असेल, कोणाचं ग्रॅज्युएशन असेल, कोणाचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तर तिथं तुम्हाला स्वतःचाच त्या ठिकाणी काय करायचं आहे, नाव, नाव लिहायचं आहे आणि तिथं सिग्नेचर करायचे आहे वरती. त्याला म्हणतात स्वप्रमाणित, किंवा त्या ठिकाणी स्वप्रमाणित केलं की स्वतः अटेस्टेड केलेलं. ओके, हां. आणि पोस्ट दे डाकेने तुम्हाला ते पत्राने पाठवायचे, स्पीड पोस्ट असेल किंवा त्या ठिकाणी कुठलेही पाठव, पण स्पीड पोस्टाने पाठवलं तर तुमचा फायदा काय राहील, लवकर जाईल त्या ठिकाणी, चौदा मेच्या अगोदर त्या ठिकाणी जाईल. ओके, हां. किंवा तुम्हाला वाटलं की मी डायरेक्ट लातूरला जाईल, तिथं जाऊन जिल्हा न्यायालयात ते पोस्ट करेल, तर मित्रांनो बाय हँड तसं घेणार नाहीत, लक्षात असू द्या, स्पीड पोस्टानेच करायचं आहे. परभणी कृष्णा वाळके परभणीला असेल काय सर, मला अठरा मार्क आहेत, पिऊनला होईल, परभणीला होईल रे. कॉल येत नाही, मी मग भरले होते, जास्त क्वालिफिकेशन घेत नाहीत का? घेतात घेतात, तसं काही नाही. हां आबास, जास्त क्वालिफिकेशनवालेच उलटे जिल्हा न्यायालयाला सिलेक्ट करतात, लक्षात असू द्या. चला, शेवट तारीख चौदा पाच दोन हजार चोवीस सहा वाजेपर्यंत, आणि त्याच्यानंतर आलेले अर्ज कुठल्याही प्रकारे स्वीकारले जाणार नाही, कशाच्या डब्यात टाकले जातील. ठीक आहे. हां, व्ही व्ही पाटील, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश लातूर. आता इथून पुढे महत्त्वाची माहिती काय, महत्त्वाची माहिती तर बघा, जाहिरात दिनांक दिलेला आहे. हा, जिल्हा न्यायालय लातूर दिले, स्पीड पोस्ट पाठव, कुठं पाठवायचं तुम्हाला, अर्ज कोणते आहे, प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय लातूर, सफाईगार पदाचं नाव आहे. निवड सूचीसाठी दहा पदं आहेत, किती पदं? दहा, आणि वेटिंगवाल्यासाठी तीन, असे तेरा पदं आहे. तुमची अर्हता काय त्या ठिकाणी महत्त्वाचं, तुमची शरीरयष्टी चांगली असावी, हडकुळे बुडकुळे नसावे, घेतले जाणार नाही. ठीक आहे. पदाच्या कामासाठी सर्वत्र सक्षम असणे आवश्यक आहे. स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा तुमच्याकडे अनुभव असला तर त्याला प्राधान्य दिले जाणार आहे. सारखे मार्क प्राधान्य कधी दिले जातं बघा, प्राधान्य महत्त्वाचा शब्द दिला आहे. सारखे जर सारखे मार्क असतील तुम्हाला बघा, स्वच्छता आणि चापल्य असले सारखे मार्क आहेत, मुलाखतला सारखे मार्क, त्यावेळेस यांना मुलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे, जनावर. हां, लहान कुटुंब प्रमाणपत्र तुमच्याकडे दोन हजार पाच नंतर जर तुम्ही त्या ठिकाणी लग्न केलं असेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी पाल्य झाले असतील तर त्या ठिकाणी दोनपेक्षा जास्त नसावेत, एवढं लक्षात असू द्या. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सुद्धा सोबत जोडायचं आहे, जे दिलेलं आहे दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यासाठी अटक किंवा दोषी त्या ठिकाणी ठरवलेले नसावे.
आणि त्याने तिने तिच्या विरुद्ध फौजदारी खटला किंवा त्याच्याकडे तक्रार प्रलंबित असल्याचे किंवा फौजदारी खटला तक्रार याचा निर्णय झालेला आहे असे उघड केलेले पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणी तुम्हाला घेतलं जाणार नाही. वयोमर्यादा दिलेली अठरा ते अडतीस वर्षापर्यंत. ओपनच्या आहात तर तुम्हाला अठरा वर्ष कमीत कमी झालं पाहिजे. कास्टमध्ये असताल तरी तुम्हाला कमीत कमी अठरा वर्ष झालं पाहिजे. ओपनमध्ये आहात जास्तीत जास्त अडतीस वर्ष, कास्टमध्ये आहात जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हां चला लाईक करून द्या. कामाचे स्वरूप, आता तुम्हाला त्या ठिकाणी काम काय आहे तर मित्रांनो इथं डायरेक्ट स्पष्ट दिलेलं आहे कामाचं स्वरूप काय. निवड झालेल्या उमेदवारांची जिथे नियुक्ती केली जाईल तेथील न्यायालय, त्याची इमारत, इमारतीचा जो बाहेरचा परिसर आहे आतला कंपाऊंडच्या निवासस्थानाची, कार्यालयाच्या प्रसाधनगृहाची नियमित स्वच्छता आणि साफसफाई करणे, निगा राखणे त्यांचं काम आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम जे साफसफाई ती जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश ते काम त्या ठिकाणी आहे. न्यायालयाच्या इमारतीच्या आवारातील बागेची न्याय न्यायालयाची इमारत जे बगीचा आहे त्या बगीचा सुद्धा तुम्हाला साफसुथरा ठेवायचा आहे. वरील अ आणि ब नमूद केलेल्या कामाव्यतिरिक्त न्यायिक अधिकारी आणि न्यायालयाचे प्रभारी अधिकारी यांच्या निर्देशानुसार तुम्हाला आवश्यक ते कामे करता येतील. म्हणजे एखादा न्यायिक अधिकारी आहे त्यांनी जे काम सांगितले तुम्हाला करता येईल. तुम्हाला तिथं समजा हे जे स्वच्छता काम ते न देता दुसरं त्या ठिकाणी त्यांच्या याच्यानुसार काम ते त्या ठिकाणी दिलं जाईल. नक्की नक्की दिनेश घेतोय, शिक्षक भरती त्या ठिकाणी आहे, नक्की असणार आहे. वेतन श्रेणी बघा, तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे. तुमचा स्पे स्केल आहे एस वन, एस वनचा तुम्हाला स्पे स्केल आहे. तुमचं बेसिक त्या ठिकाणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, म्हणजे एकंदरीत तुम्हाला साडेतेवीस हजारापर्यंत पेमेंट सुरुवातीला पडू शकते. ठीक आहे. हां, उमेदवारांना सूचना, अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला सांगितलं आहे. अर्ज जाहिरात अर्ज प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय लातूरचे संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. नमुन्यातच अर्ज आणि सोबतची प्रमाणपत्र डॉक्युमेंट सुप्रमाणित तुम्हाला सांगितलं, स्वतः अटेस्टेड करायचे त्या ठिकाणी, ते स्वतःच्या हँडने लिहायचं, स्वतःचं नाव लिहायचं, सिग्नेचर करायचं, झालं अटेस्टेड. शासकीय कर्मचाऱ्यांनी अर्ज कसा करावा दिलेला आहे सविस्तर त्या ठिकाणी. ठीक आहे. हां, इथं बघा, इथं महत्त्वाचं काय, उमेदवाराने जर निवड प्रक्रियेच्या संदर्भात स्वतःचा किंवा कोणामार्फत निवड समितीच्या सदस्यांना अथवा न्यायिक विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना भेटण्याचा किंवा त्यांच्यावर दबाव आणण्याचा किंवा मी तुमच्या जवळचा आहे, माझा लग्गा लावून द्या, लग्गा लावा, पैसे घ्या, असं काही काम केलं तर तुमचं त्या ठिकाणी लक्षात निवड समितीचा निर्णय अंतिम राहील, तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे गप फॉर्म भरा, बाकी शानपणा करू नका. हां, आणि हे ने न्यायालयाचा फॉर्म आहे, तुमचा T C S I B S वाले घोटाळे झाल्यास इथं होऊ शकत नाही, लक्षात असू द्या. उमेदवारांची त्यांची तिच्या अलीकडचे पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र फोटो, तुम्ही आत्ताचा सध्या सध्याचा म्हणजे दहा पंधरा दिवसाचा तुमचा जो फोटो आहे तो नसल, जुना खूप असेल तुमच्याकडे उपयोग होणार नाही, आताच काढून घ्या. दिलेल्या जागी लावून त्यावर स्वाक्षरी करायची. फॉर्म दाखवतो तुम्हाला. दोन सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले छायाचित्र चरित्राचे दाखले त्या ठिकाणी सादर करावेत. ठीक, हरकत नाही.
अर्जासोबत नमुन्यातील अ प्रतिज्ञापत्र जोडावे. आता नमुना अ काय आहे ते खाली दिलेलं आहे संपूर्ण, त्याचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडायचे. नमुना घोषणा दिलेली ती पण जोडायची, लिहायचं आहे त्या ठिकाणी जोडायचं. याचं प्रमोशन बहुतेक तो तुमचं त्या ठिकाणी शिपाई हमालापर्यंत होतं. नंतर त्यांच्या अंतर्गत एक्झाम असतात कोर्टाच्या, जिल्हा न्यायाच्या अंतर्गत एक्झाम असतात. प्रमोशन आहे याला बरं का, प्रमोशन नाही असं नाही, यांच्या अंतर्गत एक्झाम असतात त्या ठिकाणी. हो, तयारी केली तर एक्झाम असतात. विविध नमुन्यात नसलेल्या आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज अपात्र बघ त्या ठिकाणी फॉर्म जर अपात्र व्यवस्थित त्या ठिकाणी भरलं नसेल, माहिती अपुरी असेल तर तुमचा फॉर्म विचारात घेतला जाणार नाही. चला आता पुढचं महत्त्वाचं आहे, अल्पसूची आहे त्या ठिकाणी बघा. सफाईगाराच्या भरती प्रक्रियेत वेळी जास्त प्रमाणात जर अर्ज त्या ठिकाणी झाले असतील तर निवड समिती योग्य ते निकष लावून अर्हता योग्यतेच्या आधारे सफाईगार पदासाठी अल्पसूची तयार करेल. अशी तयार केलेली अल्पसूची जिल्हा न्यायालय लातूर येथील त्यांचं सूचना फलक आहे, ही जी वेबसाईट आहे यावर त्या ठिकाणी लावलं जाईल. कशामुळं बघा, जागा आहेत तेरा, ओरिजिनल जागा दहा आहेत, तुमच्या तीन वेटिंगच्या आहेत, अशा टोटल त्या ठिकाणी तेरा जागा आहेत. आणि इथं जर त्या ठिकाणी हजार फॉर्म आले, दहा हजार फॉर्म आले समजा या जागेत किती फॉर्म आले दहा हजार, तर मग त्या ठिकाणी ते एक शॉर्ट लिस्ट, त्याला अल्पसूची म्हणतात ना, आपण शॉर्ट लिस्ट म्हणतो, ती त्या ठिकाणी लावली जाणार आहे. म्हणजे ज्यांचे नावं असतील तेच त्या ठिकाणी बाकीची प्रोसेस करतील. आता तुमची चापल्य आणि स्वच्छता साफसफाईची परीक्षा. सफाईगार पदासाठी अल्पसूचीत नमूद म्हणजे शॉर्ट लिस्ट लावणार जाणार आहे. त्याच्यानंतर उमेदवाराची वीस गुणाची एक स्वच्छता आणि चापल्य चाचणी असणार आहे, त्याचं मूल्यमापन घेऊन त्याचे तुम्हाला मार्क मिळणार आहे. बघा, चापल्य आणि साफसफाई स्वच्छतेमध्ये परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणाच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीत नमूद केलेल्या पदाच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. म्हणजे त्या ठिकाणी पद आहेत तेरा, तेराच्या तीन पट त्याचे एकोणचाळीस त्या ठिकाणी मुलं बोलवली जातील. कशाला? इंटरव्ह्यूसाठी एकोणचाळीस मुलं. तुम्हाला जे स्वच्छता आणि चापल्य असल्याने वीस गुण मिळतील, त्या वीस गुणाच्या आधारे इंटरव्ह्यूसाठी मग एकास तीन त्या ठिकाणी घेणार, एकोणचाळीस मुलं घेतील. हां चला, आणि त्याच्यानंतर बघा एकास तीन हे जे गुणोत्तर आहे बघा, एकास तीन गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. म्हणजे समजा तुमचं त्या ठिकाणी वीस मार्क येला, कशाला? तुमची स्वच्छता चापल्य चाचणी. इथं समजा एक पाचशे पोरं आहेत, पाचशे पोरांना पंधरा मार्क पडले, ठीक आहे, आणि पंधरा मार्काला तुमचं त्या ठिकाणी कशाला इंटरव्ह्यूसाठी मेरिट लागलं तर हे पाचशे पोरंसुद्धा त्या ठिकाणी घेणार पंधरा मार्क, लक्षात असू द्या.
उमेदवारांची निवड ही सफाईगार पदाच्या चापल्य आणि स्वच्छता चाचणी जी परीक्षा आहे आणि तोंडी मुलाखत मिळवलेल्या एकत्रित गुणाच्या आधारे त्या ठिकाणी दोन्ही पण तुमची तोंडी परीक्षा असणार आहे, ज्याला इंटरव्ह्यू म्हणतो तो इंटरव्ह्यू आणि हे एकत्रित दोन गुणाच्या आधारे तुमची त्या ठिकाणी निवड केली जाणार आहे. नवीन ॲड आहे आकाश राठोड, नवीन ॲड आहे. चल आता या ठिकाणी तुम्हाला फॉर्म दाखवतो, नवीन माहिती त्या ठिकाणी काय आहे सविस्तर. जिल्हा न्यायालय लातूरचा आहे, एकोणतीस तारखेला तुमची जाहिरात आलेली आहे. हा तुमचा त्या ठिकाणी फॉर्मचा नमुना आहे, अर्जाचा नमुना आहे. जिल्हा व सत्र न्यायालय लातूर सफाई कामगार पदासाठी. इथं न्यायचं नाही, इथं काय केलंय नोंदणी क्रमांक कार्यालय, इथं तुम्हाला काही लिहायचं नाही, हे त्यांच्यासाठी आहे. इथं फक्त तुमचा फोटो लावायचा आहे. इथं तुमचा त्या ठिकाणी काय लावायचा आहे, फोटो लावायचा आहे. आत्ताचा नवीन फोटो जो असेल तो फोटो त्या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, चल इथं तुम्हाला संपूर्ण फॉर्म आहे, तुमची माहिती लिहायची, तिथं संपूर्ण डिटेल फॉर्म जेवढी माहिती दिलेली आहे ती सर्व शैक्षणिक अर्था दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन सर्व त्या ठिकाणी लिहायचं. अनुभव कुठं काम केला असेल स्वच्छता तो पण त्या ठिकाणी लिहायचा आहे, लक्षात असू द्या. हां, त्याच्यानंतर तुमच्या विरुद्ध कुठला फौजदारी कार्यवाही आहे का, कुठं खटला चालू का, ते हो नाही मध्ये लिहायचं. इथं हो नाही, इथं फक्त टिक मार्क करायची नाही, ठीक आहे, नाही होला खोडून टाकायचं, ठीक आहे, असं करायचं संपूर्ण. चला अर्जाची सही आणि सिग्नेचर इथे दिलेलं आहे. प्रतिज्ञापत्र नमुना अ जो तुम्हाला बोलून दाखवला, नमुना अ काय आहे नमुना अ, तर या ठिकाणी दाखव नमुना अ, तुमचं संपूर्ण श्रीमती जे तुम्ही फॉर्म भरणार त्याची संपूर्ण माहिती. सफाईगार केला आहे, आज रोजी मला एवढे मुलं मुली आहेत, तुमचं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी आहे. दोन हजार पाच नंतर दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर या ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंट कुठलाही जॉब घेण्यासाठी अपात्र असणार आहात, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला गट नमुना चारित्र्यवर्धन प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याचे नाव सही भ्रमणध्वनी हे तुम्हाला महान्यू अपडेटला भेटून जाईल. चला ओके, घोषणा त्या ठिकाणी घोषणा करायची, मी जी माहिती भरली ती व्यवस्थित आहे, कुठल्या प्रकारची चुकीची माहिती दिली नाही, दिली असल्यास मी अपात्र त्या ठिकाणी ठरली. इथं उमेदवारी स्वाक्षरी करायची, तुमचं नाव त्या ठिकाणी लिहायचं सेम. ओके, चला खूप मोठा फॉर्म आहे, हा फॉर्म भरून घ्या त्या ठिकाणी आणि काही माहिती असेल तर नक्की त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर हा जशाला तसे पी डी एफ मी सेंड करतोय, त्यातली फक्त त्या ठिकाणी जी फॉर्मची पी डी एफ आहे तेवढी फॉर्मची पी डी एफ काढून घ्या, झेरॉक्स मारा आणि त्या ठिकाणी जो नम दिलेला आहे त्या ठिकाणी पत्ता त्याच्यावर व्यवस्थित पाठवा, संपूर्ण डिटेल त्या जाहिरातीमध्ये माहिती दिली आहे. आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ओके, चला थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करत असाल तर नक्की त्या ठिकाणी आजपासून पोलीस भरती असेल, तसंच शिक्षक भरती असेल, टी ई टी सी टी E टीचं लेक्चर सुरू होत आहे. ठीक आहे, थांबतो मित्रांनो.